इतके वर्ष महायुतीसोबत राहूनही महायुतीचे नेते आम्हाला विचारायला तयार नाहीत मात्र आम्ही आम्ही सक्षम आहोत महाविकास आघाडीकडे जागांची मागणी केली आहे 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 शरद पवारांनी एका जागा देण्याचे मान्य केले आमचं बोलणे सुरू जोपर्यंत आमचे गणित बसत नाही तोपर्यंत वाट पाहू नाहीतर स्वतंत्र लढण्याचा आमचा विचार आहे आम्हाला कितीही डावले तरी काहीही फरक पडत नाही महायुतीला आमची गरज नाही तर आम्हालाही त्यांची गरज नाही असे प्रतिपादन महादेव जानकर यांनी केले चा लोकांना आत्मविश्वास देण्यासाठी आलो आहे मी आम्ही गटनिहाय गणनिहाय आणि भूतनिहाय कार्यकर्त्याची आम्ही बांधणी केली गेली चार पाच चार महिने झाले जवळ आमची टीम महाराष्ट्रभर फिरते आमचे राज्याचे अध्यक्ष काशीनाथ शेवते असेल महासचिव आमचे ज्ञानेश्वर सरगर असतील किंवा मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक गोरेसर असतील यांच्या माध्यमातून ह्यांनी टीम चांगली उभा केली आणि त्या टीमच्या माध्यमातून मला कमीत कमी परभणी जिल्ह्यातून डेली शंभर फोन येतात आणि ते सर्व समयाच येतात साहेब तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला तर फार चांगलं होईल हितनं शंभर येतात तसेच माड्यातून बी शंभर येतात आता माझी तर अशी खंचान झाली की तिकडं अर्धभरायचं मग मी दोन्हीकडून निर्णय घेतलेला आहे की परभणीत नाही उभा आणि माड्यात नाही उभा राहायचं जास्तीत जास्त हे करण्याला प्रयत्न करतो मग आता महाविकास आघाडीकडून की भाजप अजून नाही अजून त्या दोघांचं कोणाच नाही ना महाविकास आघाडीनं आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे साहेबांनी बाकी कुणीही महाविकास माहितीने का काय आम्हाला निमंत्रण दिलेलं नाही त्या महायुतीशी बोलण्याचा प्रश्नच नाही त्याने आम्हाला काही दिलेलं नाही पवार साहेबांनी जागा, जागा। आहे पवार साहेबांचं अभिनंदन केलं नाही पवार साहेबांनी मला रेकग्नाइज केलं राष्ट्रीय समाज पक्ष त्याबद्दल मी त्यांचं हृदयातून अभिनंदन करतो शरद पवार साहेबांचं पवार साहेबांच्या बद्दल मला असताच आहे पण काँग्रेसवाल्यांनी आणि उद्धव साहेबांनी त्याच्याबद्दल क्लिअर करावं एवढीच माझी भूमिका सांगितली उद्धव साहेब काही बोलत नाहीत आणि काँग्रेसवाले बी काही बोलत नाहीत पवार साहेबांनी दिलं ना पवार साहेबांची माळे जागा होती मला दिली त्यांच्याबद्दल ना परंतु उद्धव साहेबांनी एक जागा सोडली पाहिजे आणि काँग्रेसने एक सोडली पाहिजे ही भूमिका आमची जागा सोडावी अशी अपेक्षा परभणी परभणी आणि सांगली आणि माडा तीन दागा। दागा। तीन जागा तीन जागायुतीस मायुतीस दोन परभणी आणि माडा सोडा महायुतीला हा ह्या दोन तिथले जे स्थानिक आमदार आहेत हे तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या प्रत्येक प्रोग्रामला असतात प्रत्येक नाही नाही कुठलाच नाही प्रत्येक प्रोग्रामला असतात रत्नागर गुट्टे नहीं, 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 नहीं। हा माझ्याच पक्षाचा आमदार आहे माझाच राहणार आहे तो कधीच भाजपाचा आमदार होणार नाही हे तुम्हाला वाटत असत मला मुंबईला भेटतात ते हा म्हणजे हे काय आहे मला माहिती आहे ना माझं त्याचं माझी रॅली झाली त्या रॅलीला स्वागताला ते होते ज्याने स्वराज्य यात्रा काढली त्याला होते त्यात तस काय जा मुंडे वारंवार नाराजी व्यक्त करत आहेत पक्षावर कशी राहतात काय नाही ती माझी बहीण आहे आणि बहीण असल्यानंतर तिची नाराजी माझी मी दूर करीन काय करायचं नंतर माझी सत्ता आल्यानंतर मी तिथे दूर करीन <laughs>